परिपाठाअंतर्गत आजची कथा घेऊन येत आहे साक्षी.
नमस्कार, माझे नाव साक्षी कृष्णा राठोड. कथेचे नाव. एक मोठंसं जंगल होतं. त्या जंगलात एक आजीबाई राहायची. ती तिच्या शेतात राहायची. तिच्या घराच्या मागे एक बोराचं झाड होतं. एके दिवशी ती आजी सकाळी उठते आणि सगळे त्या झाडावरले बोरं तोडून एका जागे त्या बोराच्या खाली ठेवून देते. मग त्या आजीला खूप झोप येते. मग ती त्याच्या त्याच्या घरात जाऊन झोपून जाते. मग एक रात्री कोल्हा येतो. तो म्हणतो की अरे, माझ्यासाठी त्या आजीनं बोर तोडून ठेवले असेल, वा आज तर मज्जाच आहे. असं म्हणून तो सगळे बोरं उचलून त्याच्या घरी नेतो आणि तिथं खाऊ लागतो. मग आजी सकाळी उठते तर म्हणते, अरे बापरे, मी सकाळी इतके बोरं तोडले आणि सकाळी उठले तर एकही बोरं टोपलीत नाही. मी माझ्या नातूचा आता दवाखाना काय करू? असं म्हणून ती तिथं खूप रडू लागते. मग ती एका मोठ्या अशा दुकानावर जाते आणि त्या दुकानदाराला म्हणते की अहो अहो बाळा, मला एक असं औषध द्या की त्यानं तो कोल्हा मरू शकेल. त्यानं माझे सगळे बोरं उचलून नेले. मी माझ्या छोट्याशा नातूचं दवाखाना कसं करू? त्याला तर किती मोठा आजार आहे, ती मरून जाईल. असं म्हणून ती तिथं खूप रडू लागते. मग तो तो दुकानदार म्हणतो की अहो आजी, रडू नका. माझ्याकडं तर एकही अशी दवा नाही की मी तुम्हाला त्या कोल्ह्याला मारण्यासाठी देऊ शकेल. तुम्ही काय करा, अजून दोन चार माणसांना सांगून द्या आणि मला आज सांगितलं ना तर उद्या परवा असे दोन तीन दिवस वेगवेगळ्या माणसांना सांग, मग आम्ही काहीतरी करू बघा. मग ती आजी दुसऱ्या दिवशी ऑटोत बसून एका दुसऱ्या अशा दवाखान्यात जाते. त्या दवाखान्यात डॉक्टरला म्हणते, अहो बाळा, तुमच्याकडे एखादं असं औषध आहे का जसं की मी त्या कोल्ह्याला मारू शकेल? त्यानं माझे सगळे बोरं उचलून नेले. मी माझ्या छोट्याशा नातूचं दवाखाना कसं करू? मग ती तिथं पण खूप रडू लागते. नंतर डॉक्टर म्हणतो की अहो आजी, रडू नका, तुम्ही ताण नका घेऊ. माझ्याकडं पण तसलं औषध नाही, पण मी पण तुमच्यासाठी काहीतरी करेल. मग ती आजी तिसऱ्या दिवशी ऑटोत बसून अजून एका दुकानाकडे जाते आणि त्याला म्हणते की अहो बाळा, तुमच्याकडं एखादं औषध आहे का? तो मला द्या, कारण की त्या कोल्ह्यानं माझे सगळे बोरं उचलून नेले. मी माझ्या छोट्याशा नातूचं दवाखाना कसं करू? माझ्या तर हातात एकही पैसे नाही. असं म्हणून ती तिथं खूप रडू लागते. मग तो मुलगा म्हणतो की अहो आजी, तुम्ही रडू नका. तुम्ही आतापर्यंत कोणाकोणाला सांगितली ही गोष्ट? मग ती आजी म्हणते की बाळा, मी आतापर्यंत दोन माणसांना सांगून आले, तू आहे तिसरा माणूस. मग तो मुलगा म्हणतो की आजी, आम्ही तिघं जण आणि तू एक, आपण चौघ जण काहीतरी करूया बघा.
मग ती आजी म्हणते की तुम्ही आजच चला आमच्या घरी आणि त्या कोल्ह्याचं निरीक्षण करून सगळं गोष्टी त्या कोल्ह्याची ऐका बरं. मग ती आजी त्या सगळ्यांना त्याच्या ऑटोत बसून घरी नेते त्याच्या. मग तर खूप रात्र झालेली असते. ती आजी म्हणते की अहो बाळांनो, आता तर किती रात्र झाली आहे, तुम्ही तुमच्या घरी कसे जाल? तुम्ही एक काम करा, आजच्या दिवस माझ्याच घरी राहा आणि तुम्ही झोपू नका बरं, कारण की त्या कोल्ह्याचं तुम्हाला निरीक्षण करायचंय. असं म्हणून ती ती झोपून जाते. मग ते म्हणतात की आता आजीनं आपल्याला म्हटलंय की त्या कोल्ह्याचं निरीक्षण करायचं, आपण करूया बघा चला. मग ते सगळे एका त्या घराच्या बाजूनं खिडकीमधून पाहत असतात. त्यांनी तिथं एक बोराची टोपली भरून ठेवलेली असते त्या आजीनं. ते कोल्हा येतो अजून अजून म्हणतो की अरे वा, दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या रोजच ठेवायली आहे आजी माझ्यासाठी बोरं. मग ते अजून बोरं उचलून नेतो. सकाळी ती आजी उठते तर म्हणते की पाहिलं का बाळांनो या कोल्ह्याचं निरीक्षण? मग ते म्हणतात की हो आजी, पाहिलं ह्या कोल्ह्याचं निरीक्षण, कसा कोल्हा लालची आहे, ह्याच्यात तर खूपच आळस भरलेली आहे. मग ती म्हणते की आपण काय करू ह्याच्यासाठी? मग तो त्यातला एक माणूस म्हणतो की आजी हे बघा, आपण मिरच्या घेऊ आणि त्याला बारीक वाटू आणि त्याचा आपण एका सुईत टाकू. मग त्यातला एक अजून माणूस म्हणतो की सुई कुठून आणायची? मग ती आजी म्हणते की अरे बाळा, तू तर डॉक्टर आहे, तुझ्याकडे नसेल का सुई? असं म्हणते आणि हसू लागते. मग तो डॉक्टर म्हणतो की हाय ना आजी माझ्याकडे सुई. आणि मग तो त्याच्या दवाखान्यात जातो आणि मोठीशी सुई घेऊन येतो. मग ते सगळे ती मिरचीचं पाणी त्या सुईमध्ये टाकतात आणि एक एका बोरामध्ये त्या मिरचीचं पाणी टाकतात. मग तो लांडगा त्या दिवशी, तो कोल्हा त्या दिवशी अजून रात्री येतो आणि इतके सारे आजच्या रात्री त्याच्यासाठी खूप बोर ठेवले होते, कारण की ते बोर तिखट होते. मग ते कोल्हा येतो आणि सगळे बोरं उचलून एका झाडाखाली नेतो. खूप रात्र झालेली असते. मग तो कोल्हा काय करतो, ते सगळे बोरं तिथंच त्याच्या झाडाच्या मागे लपवून देतो आणि झोपून जातो. सकाळी उठतो, त्याला खूप भूक लागते. मग तो सगळे बोरं खाऊ लागतो. तिला इतकं तिखट लागतं की तो पाणी प्यायला जातो आणि त्या आजी सगळे ते झाडाखाली बघून झाडामागे लपून ते सगळं पाहत असतात. आणि मग कोल्हा पाणी प्यायला खूप दूर तलाव असायचा, त्या तलावाकडे तो पाणी प्यायला गेला, तेव्हा त्याचा पाय तिथं लपसला आणि तो तलावात डुबून मेला. आणि इथं माझी कथा संपली.